करमाळा येथील कुलस्वामिनी कमला भवानी, पहा या मंदिराची दुरावस्था कोणी केली?
आज सकाळी पहाटे तीन वाजता पडलं आहे. कुठली इथं दुर्दैवी माणसं राहिली नाहीत म्हणून जीवितहानी झाली नाही, नाहीतर दहा पाच लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं. ह्या ट्रस्टीला दरवर्षी ही झाडं ही काढायला पैसे खर्च करते. ह्या झाडाच्या मुळे आतमध्ये गेल्या, ही न बघितल्यामुळं, ही ट्रस्टचं काम होतं, न बघितल्यामुळं ही ट्र रात्री पहाटे तीन वाजता आज ही पडलंय. ह्याला सगळं सोक जोखमदार ट्रस्ट आहे.
बरं, आत्तापर्यंत ह्या ज्या जुन्या वास्तू आहेत ह्याचं कधी जतन करत असताना ह्याचे कधी सुशोभीकरण झालं होतं का?
नाही, कधीच केलं नाही.
मग अशा ट्रस्टला मागणी केली का?
भरपूर वेळा ग्रामस्थांनी मागणी केली ट्रस्टला, पण ह्याच्यावर ट्रस्टने कसलाही प्रतिसाद दिला नाही.
आत- आता तटबंदी जी पडली अजून किती ठिकाणी पडलेली?
दोन ठिकाणी पडली, पलीकडल्या साईडने पडली त्यावेळेस अध्यक्ष ही बघून गेले, परत त्याचा काही विषयच काढला नाही.
अं, तुमचं काय नाव?
माझं रोहित सोरटे, पुजारी मी मंदिराचा.
तुम्ही माळ माळाच पुजारी आहेत का?
हा,
तुम्ही ह्या ह्या अगोदर कधी वस्त्र मागणी किंवा हे जे आता जे जुना वास्तू आहे ह्या ठिकाणी
तीन चार वर्ष पाच वर्ष झालं मागणी करतात. हे शालेय समितीचे अध्यक्ष आहेत दोन्ही बी, ही माझी ती चालू इथं. ह्यांनी बी ज्यावेळेस ते शाळेचं पडलं आठ दिवसापूर्वी, त्यांनी तिथं बी मागणी केली की तुम्ही अगं इथं ही झाडं जी उगवल्यात आतल्या बी ह्याला इथं दिसते ना तुम्हाला, ते जे झाडं उगवले ती तुम्ही काढा, ती जर नाही काढली तर ती मोठी होऊन त्याच्यामुळे आतमध्ये जाऊन ती पडतंय. हे आधीच त्यांच्या कानावर घातलेले, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ह्याच्यावर खर्च केलाय, मग ही कसं काय पडतंय? खर्च करून बी झाडं कशी उगवते लगेच ती. मग ह्या तळ्याला त्यांनी खर्च म्हणतात केलाय, आता हे कुठनं कसं हे कसं काय उगवलं? ह्या देवीचा मानाचा गणपती पडतो, ही कलोळ आहे देवीचं, सगळं देवळातलं पाणी मंदिरातलं आतलं गाभाऱ्यातलं ह्याच्यात येतं. ह्याची अवस्था बघा, गटर सुद्धा ह्याच्यापेक्षा स्वच्छ आहेत आपल्या ग्रामपंचायतच्या नगरपालिकेच्या, त्याच्यावरची अवस्था केली. मग ही ही मेंटेनन्सचे पैसे ही नुसतं म्हणतात आम्ही ह्याच्यावर खर्च केलाय, पण आज प्रश्नच की
कसं आहे, ट्रस्टीला आम्ही आता पत्र दिलं की बाबा ह्या भिंतीत जे पिंपळाचे झाड उगवते तेव्हा तिथं झाड आहे बघा, तशी झाड उगवली होती ह्या पडलेल्या ठिकाणी. ते झाड काय करतंय, त्याच्या मुळ्या मोठ्या होऊन भिंतीला अं, कमकुवत बनवते. मग ह्याची जबाबदारी सगळी ट्रस्टीची. त्यांनी तिथे झाड काढून त्याच्यावर ऍसिड वगैरे ओतून व्यवस्थित करायचं, पण ते त्या जाणीवपूर्वक लक्ष दुर्लक्ष करतात.
ट्रस्ट ओढ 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 उतर
आणि ट्रस्टीने आम्हाला त्या दिवशी सांगितले परवा दोन तीन दिवसांनी आम्ही हे कनोळामध्ये खर्च केलेला आहे.
पडल्यानंतर बघू, नाही पडल्यानंतर बघू मग ते ट्रस्ट
पडल्या ती ट्रस्टीचे
आणि त्यांचं डायरेक्ट काय म्हणणं येतंय की ज्यावेळेस भिंत पडन, काहीतरी जीवित हानी होईल, त्यावेळेस आम्ही बघू.
पडल्यानंतर काय बघणार आहे? आता पडलंय, आता काय बघणार आहेत? ऐक ना रोहित, आता हे पडलंय, ट्रस्टचे अध्यक्ष काय म्हणले,
बरं का,
मग ह्याला
पडल्यानंतर बघू. आता काय बघणार आहे ती?
त्या दिवशी आम्ही जी तिथं भिंत पडली त्यावेळेस ती म्हणले की पडल्यानंतर आम्ही दुरुस्त करू.
आधीच बघितलं असतं ती पडलं नसतं ना.
आता ही पडल्यानंतर ही स्ट्रक्चर पहिलं जी महाराजांनी त्यांच्या काळात जी बांधलेलं आहे ते आता ही बांधणं होणार आहे का? का तुम्ही नवीनच हे काहीतरी ह्यांना वेगळं वळण आणणार आहे? आमच्या एवढ्या मोठे साडेतीनशे वर्ष पूर्वीच्या मंदिराला तुम्ही काय सिमेंट आता चालूतलं तुम्ही स्ट्रक्चर देणार आहे का? हा, मग तुमचे तुमच्याकडे निधी शिल्लक नसेल तर आम्ही गावाले वर्गणी करतो आणि ह्याला मदत करतो, तसं सांगा. आम्ही सक्षम आहे आज, आम्ही कसं का असताना पण आम्ही ह्याच्यासाठी आम्ही वर्गणी करून ही बांधायला लावू. फक्त त्यांनी सांगू द्या आमच्यापाशी पैसे नाहीत तुम्ही, पण आम्ही सांगतोय ना एकतर ही काम त्यांचं आहे बरं का, तरी बी आम्ही सांगतोय की बाबा तुम्ही हे काम करून घ्या, ही भविष्यात परत पडणार आहे अजून बी. त्या दिवशीच सांगितलं होतं त्यांना, तरी त्यांनी ऐकलं नाही, ते अजून तसंच आहे तवर ही पडलंय.
अजून पाऊस काळ मोठा झाला तर अजून सगळं पडून.
आशाने अख्खं तटपडत जात्यान आणि तटपडत गेल्यानंतर एक तर ही बाहेरचेच सगळे, इथलं ह्यात कोण नाही आमच्या गावातलं दृष्टीत, मग आमचा इतिहासच घालवायचा आहे का? का तुमचं ह्याला वेगळं काय वळण लावायचं ह्याच्यात अजून तुमचा प्लॅन आहे का? ही बी आम्हाला आता त्यांनी सांगावं. आणि मी तर म्हणतो नसलं तुम्हाला ही झेपत तर सरळ तुम्ही मोकळं व्हा, राजीनामा देऊन नवीन लोकांना संधी द्या, त्यांचं ती काम करत्यान, गाववाल्यांच्या काय जी मागण्या असत्यान ती मान्य करतात. गाववाल्याचे काय स्वतःच्या घराला मागतात का? देवळाचंच आहे की माहिती
आणि त्यांची
नाही की सातची का
बी नाही, मनाला
बॉडी किती, सातशे का
एकवीसची का
वाटलं तेव्हाच नाव
सहाशे
अकराची
आता सगळे
का अकरा
टाकतात.
आयात आहेत का?
आहेत की
आहेत की.
त्यात अं, श- अं, शंकरराव येवले होते, ते अं, काहीतरी सत्तर वर्षात त्यांचं काहीतरी ते नियमाप्रमाणे त्यांनी त्यातनं त्यांना बाजूला काढलं आणि विवेकानंदाला त्याच्या जागेवर घ्यायचं होतं, त्यांना घेतलं नाही त्यांनी. परत अं, वीर होते, त्यांच्या जागेवर बी दुसरं कोणाला काय घेतलं नाही त्यांनी. मग ह्यांनी काय केलं, ह्यांचा जी मनमानी कारभार आहे कुठंतरी वेगळ्या दिशेने जातोय, कारण ह्याला वेगळं वळण लागतंय.
नाही नाही, ही ही घराणेशाही चालू केली ह्यांनी.
मग जर तुम्ही अशीच घराण्याशाही करून जर ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं तर ह्यात काहीतरी हानी झाल्यानंतर मग दाद मागायची कोणाला, ही बी लय मोठा प्रश्न आहे.
बरं, घराणेशाही का करा
आता तुम्ही ही एक बघा, शहाण्णव पायऱ्याची विहीर आहे एक, तिची बी अवस्था अशीच आहे. हा महाराष्ट्रात इतिहास आहे ह्या मंदिराचा, जागोजाग गाजलेलं आहे.
पण त्यांची ती म्हणतात ना आम्हाला आता कटाळा कंटाळा आला, मग द्यावा ना राजीनामा. त्यांनी राजीनामा देऊन नवीनला चान्स द्यावा. ती म्हणतात का नाही आम्ही हात आता कटाळा आलाय आम्हाला,
हा नवीनला संधी द्या ना.
ती म्हणते आम्हाला काही कमी नाही
मग द्या की नवीनला संधी. आम्ही तर तीच आतुरतेत आहे, तुम्ही राजीनामा द्या, नवीनला संधी मिळू द्या की.
काम करणारे लोक भरपूर आहेत
तुमच्या वयानुसार तुम्हाला काम होत नाहीत का नाही आता? तर हे काम जर तुम्ही केलं असतं तरी पडलं नसतं.
गावातली, दोन चार लोक त्यात इन्व्हॉल्व करावं ह्यांनी, बॉडीवर दोन चार लोक गावातली घ्या, अजून नवीन करमाळ्यातल्या नव्यांना संधी द्या.
बरं का. जी ही मंदिर बचावच आता ही कार्य चालू होणार आहे, म्हणजे बाबा या आमचं मंदिर वाचवा दृष्टीपासून, हीच आम्हाला पवित्र घ्यावं लागेल. आणि ह्यांनी जर नवरात्र झाल्यावर जर मिटिंग घेऊन जर नाही त्यांना करायचंय का नाही करायचं हे जर नाही उघड केलं तर आम्ही सगळे गाववाले, ग्रामस्थ, पुजारी, सेवेकरी सगळे मिळून आम्ही उपोषण करणार आहे. म्हणजे ह्यातनं मग काय निर्णय होईल ती होईल.
नाही ट्रस्टीला जर काम करायचं ट्रस्टीची बरखास्त होऊन द्या की.
जोपर्यंत मग ह्याचा निर्णय लागला नाही तोपर्यंत आम्ही सगळे ग्रामस्थ रस्त्यावर उतरून
हो, बाकीचं मग सगळं जीर्णोद्धाराचं काम हे सगळं बंद, कुणाच्या वर्गाने नाही काय नाही, सगळं बंद ठेवावं ह्यांनी. पहिलं ह्याचं काय आहे ते मिटवा. तुम्ही वर्गाने घेत सुटलाय तर काम असं का होतंय मग? ह्याच्यात बी ही बी वर्गणीतनंच करायचं काम आहे ना का? ही काय आम्ही वैयक्तिक मागणी आमच्या काय कोणाची काय आहे का? ही बी त्यातलंच काम आहे. बरं, जीर्णोद्धाराचं काम बी कासवाच्या गतीने चालू आहे, पैसे असताना सुद्धा एवढं का चाललंय एवढं स्लो गतीने काम? जिथं पंचवीस माणसं आहेत तिथं पाचच माणसं, पाच माणसांनी काम होणार आहे का? ही पंचवीस पंचवीस माणसाची जिथं गरज आहे तिथं ती लोक सांगतात आम्हाला की आम्हाला हे काम होत नाही, पैसे पंचवीस लोकांचे त्यांना देतील.
जीर्णोद्धार आणि जर ह्याचा वेळीच विचार न गेला, ही जर आमची अस्मिता ढासळत गेली तर आम्ही वेळीच विचार करू आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू ट्रस्टीच्या विरोधात. जो काय ते निर्णय त्यांनी लवकरात लवकर घ्यावा.
आता ट्रस्टला त्या दिवशी शाळेचा विषय पण सांगितला, तिथं शाळेत तिथं पण तिकडं पण तट पडलाय, पण त्या परत काही पंचांनी तिथं दखलच घेतली नाही. तिथे लहान मुलांचा विषय होता, त्यांचे बाथरूम पडले तर परत तिथं पण काहीच केलं नाही. जर आता ही सगळं सुदैवाने एक बस आम्ही सगळी गावकरी ही सेवा करीत, मग ही सेवा करून आईसाहेबाच्या आशीर्वादाने आणखीन काही जीवितहानी झाली नाही कुठंच ह्या प्रकरणात. परंतु भविष्यात असं काही होऊ नये आणि अशी घटना कुठली घडू नये यासाठी ट्रस्टने लवकरात लवकर ह्यात लक्ष घालून हे पूर्ण करून द्यावं काम आमचं. काय असेल ते वैयक्तिक तर कोण मागत नाही ह्याच्यात, काय जे काय आहे ते ह्याच मंदिराचंच आहे.
हा, आणि जे त्या वावरीमध्ये राहतात ह्यात सगळे सेवेदारीत, म्हणजे आई कमला भवानीचे सगळे सेवेदारीत आणि त्यांचा हक्क आहे वावरीत राहण्याचा. ही ट्रस्ट म्हणते तुम्ही इथनं उठून जावा किंवा ही करा ती करा, नोटीस पाठवती, पण ह्या लोकांचा शंभर टक्के हक्क इथं राहण्याचा आणि ट्रस्टीने ह्याची जबाबदारी पटकीने घ्यावी, नाही तर आम्ही शंभर टक्के उपोषण करणार म्हणजे करणार.
त्यांनी नोटीस दिली, नोटीस नाही नाही ती.